माझे नाव उमेश कासट, मी जिल्हा व्यापारी आघाडी भाजप अध्यक्ष. इथं अडावद ग्रामपंचायतीमध्ये आणण्याचे कारण गावामध्ये घंटागाडीचे नियोजन नाही. ग्रामपंचायतचे जे भरमार फोन लावून ते फोन रिसीव्ह करत परंतु ते ग्रामपंचायतला हजर होत नाही. त्यांचे वरिष्ठ अधिकारी BDO वाघ यांचे जे बोलणं झाल्यावर ते सांगितले, त्यांना आम्ही कंप्लेंट अर्ज दिला. तर 4-5-5 दिवस गावात जे कचरा जमा झालेला असतो तो कचरा आम्ही टाकायचा कुठं? यांनी प्रशासक काळामध्ये गावामध्ये कचरा कुंड्या बसवल्या, किती बसवल्या याची सुद्धा काही माहिती नाही. त्या कचरा कुंड्या ॲक्च्युअलमध्ये किती आलेल्या होतात आणि कोणत्या एरियात कशा बसवल्या गेल्या, त्यांचे नियोजन काय आहे ते सुद्धा काहीच माहिती नाही. भाऊसाहेबांच्या मनमानी कारभार चालले. गावाची ग्रामपंचायतीमध्ये एकदम भोगळ कारभार, गावामध्ये घाणीचे साम्राज्य, गटरींमध्ये सुद्धा गटर आलेले असतात, त्या काळाला सुद्धा नियोजन नसतं. ते असतं ग्रामपंचायत भाऊसाहेब बा लोकांचे फोन रिसीव्ह करायचे नाही, कुठल्या प्रकारच्या भोंगळ कारभार सुरू असलेला आहे. त्याच्यासाठी इथं सर्व लोक जमा झाले आहेत. माझ्याबरोबर इथं DK भाऊ देशमुख, प्रशांत देशमुख, हरीश पाटील मेंबर आमच्या वार्डाचे हे आलेले आहेत. अनिल भाऊ यांनी आता दोन शब्द सांगावे.
भाऊ, आता तुम्ही कोणाला कॉल केला?
भाऊसाहेबांचे वरती BDO आहे चोपड्याला, वाघ साहेब, त्यांना फोन केला. वाघ साहेबांची बोलणं झालं. वाघ साहेबांनी सांगितलं गेलं का बा 9:45च्या टायमिंग आहे, मी तुमच्या आज 4 वाजता मिटिंग आहे, त्याच्यामध्ये विषय घेतो. आणि भाऊसाहेब फोन उचलत नाही. आणि प्रत्येक वेळेस वारंवार आम्ही येथील कर्मचारी 8:30ला पंचायतमध्ये असतात, त्यांना फोन लावतो, ते नियोजन देतात. आणि घंटागाडीसाठी 24 तास ड्रायव्हर, 12 तासाचे ड्रायव्हर पाहिजे. इथं सकाळी 9ला ड्युटी चालू होते आणि 12 वाजता संपते. अशा पद्धतीने इथं कामकाज चाललेलं आहे. घाणीचे साम्राज्याच्यामुळे जे आजार पसरणार आहेत, जे साथीचे आला कारणीभूत ग्रामपंचायत अडावद आणि भाऊसाहेब आणि कुठपर्यंत यांनी फक्त यांच्या सेटलमेंटसाठी जे काम करतात, ते चांगली असे सुविधा गावामध्ये नाही. जेव्हा की घर आकारणी घरपट्टीची ग्राम नगरपंचायतची आकारली जाते आणि गावामध्ये त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचे नियोजन नाही आहे. गावात इच्छा वाटतं इथं पाण्यापासून लोकांना समस्यांना तोंड द्यावं लागत आहे.